या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर बघा, निकालानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी लाडक्या बहीण योजनेबद्दल नवीन जी घोषणा केलेली आहे ते म्हणाले आहेत की आता एकवीसशे रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये लवकरच जमा होणार आहेत. तर संपूर्ण माहिती काय आहे, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व ताईंनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया आता. बघा पुढे, तर लाडकी बहीण योजनेतील राज्यातील विधानसभेच्या निवडणुकीत बघा जनतेने महायुती सरकारला प्रचंड बहुमताने निवडून आणून पुन्हा म्हणजे एकदा त्यांना दोनशे वीस जागा बघा दोनशे तीसपेक्षा जास्त जागांसाठी हा कौल दिलेला आहे. तर राज्यातील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीने दोनशे तीसपेक्षा जास्त जागा जिंकत राज्यातील निवडणुका एकतर्फी जिंकलेल्या आहेत. आणि निवडणुकांमध्ये लाडकी बहीण योजना जी आहे ती सुपरहिट ठरल्याने लाडक्या बहिणींना आता कौल महायुतीकडे गेलेला आहे, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यावर लाडक्या बहिणींसाठी भेटण्याच्या कार्यक्रमात केलेलं आहे. वर्षा बंगल्यावर झालेल्या हे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये बघा लाडकी बहीण योजनेच्या, तर इथं बघू शकता की हा आनंद लाडक्या बहिणीच्या भावांच्या विजयाचा आहे, हा जल्लोष महायुतीच्या विजयाचा. तर महाराष्ट्रातील तमाम जनतेने दिलेल्या मतरूपी आशीर्वादामुळे महायुतीचा महाविजय झाला आहे. या महाविजयाचे खरे श्रेय लाडक्या बहिणींचे आहे. तर लाडक्या भावाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून दिलेली ही सात विधानसभा निवडणुकीत बघा, तर जे आहे शिवसेना त्यांनी ट्विटरवर केलेलं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता. तर बघा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वर्षा बंगल्यावर लाडक्या बहिणींना भेटताना जाहीरनाम्यात केलेल्या केल्या गेलेल्या घोषणा लवकरात लवकर पूर्ण करण्याची ग्वाही दिली बघा. तसेच लाडकी बहीण योजनेचे पंधराशे ऐवजी आता डायरेक्ट एकवीसशे रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत. तर ही आताची मोठी अपडेट आपल्यासमोर पाहायला मिळत आहे लाडकी बहीण योजनेअंतर्गत. तर बघा, तुम्हाला आपल्या चॅनलवर अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, अतिशय इम्पॉर्टंट. तर यामध्ये तुम्ही बघू शकता लाडकी बहीण योजनेअंतर्गत यंदा लाडक्या बहिणींची लाट संपूर्ण राज्यात असल्यामुळे हा चमत्कार घडल्याची बिग ग्वाही इथं दिली जात आहे. तर बघा, लाडक्या बहिणींची जी लाट आहे ती राज्यात सर्वीकडे पसरलेली आहे लाट, त्यामुळे लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये लवकरात लवकर खात्यामध्ये हे जमा होणार आहेत, त्यामुळे टेन टेन्शन घेऊ नका. बघा, लाडक्या बहिणींसाठी ही सुपर डुपर हिट योजना ठरलेली आहे. आणि सर्व ताईंना बघा, डिसेंबरचा जो आता एंडिंगमध्ये तुम्हाला बघा नोव्हेंबर आता तुमचा डिसेंबर लागणार आहे, तर डिसेंबरमध्ये तुम्हाला पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्याला किंवा बघू शकता की तेव्हा तुम्हाला हे खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. तर असं एक मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी पण सांगितले होते. आणि आता बघू शकता ही जी योजना आहे एक नंबर महाराष्ट्रामध्ये फेमस झालेली आहे आणि या बहिणींमुळेच, बहिणींच्या आशीर्वादामुळेच मला हे महायुतीमध्ये सरकारमध्ये चांगल्या जागा मिळेल असे पण एकनाथ शिंदे यांनी सांगितलेलं आहे बघा.
त्यामुळे बघा लाडक्या बहिणींसाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची बातमी आहे की तुम्हाला आता एकवीसशे रुपये महिना मिळणार आहे. बघा लवकरच तुमच्या खात्यामध्ये हे जमा होणार आहेत पैसे, आज उद्यामध्ये परवामध्ये. तर बघा लाडक्या बहिणींसाठी मोठी अपडेट समोर पाहायला मिळत आहे. तसेच तीन गॅस सिलेंडर तुम्हाला ते सुद्धा तुम्हाला मिळणार आहेत. तीन गॅस सिलेंडर ते सुद्धा तुम्हाला हे महिन्याला मिळणार आहेत. तर कोणाला उज्ज्वला योजनेअंतर्गत ज्या ज्या महिलांना खाता आहे बँकेत तर त्यांना हे पैसे मिळणार आहेत बघा. तर त्यांनी बघा त्यांच्या जे आहेत त्यांच्या नवऱ्याच्या नावाने किंवा त्यांच्या पतीच्या नावाने तुमच्या जर अकाउंट असेल तर तुम्हाला महिलाच्या नावावर ट्रान्सफर करायचं आहे, तर तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत बघा. आणि कोणाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला अशाच नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती पाहायला मिळत असतात, त्यामुळे ताईंनो व्हिडिओ पूर्ण बघत चला. व्हिडिओला थोडा पण अनस्किप न करा, कारण अतिशय महत्त्वाची माहिती असते आणि तुमच्यासाठी नवनवीन आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर सर्वात प्रथम घेऊन येत असतो, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघत चला, व्हिडिओला थोडा पण अनस्किप न करा. तर बघू शकता की लाडकी बहीण योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्व ताईंना हे पैसे मिळालेले आहेत. तर एकवीसशे रुपये तुम्हाला लवकरच मिळणार आहेत. तसेच पुढे बघा की लाडक्या बहिणींसाठी तर आता बहुमत बघा मुख्यमंत्री जे होणार आहेत, तर मुख्यमंत्री तर आता बघू शकता की तुम्ही जे देवेंद्र फडणवीस आहेत त्यांचं नाव विचार चालू आहे की त्यांचं देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्री करायचं. परंतु बघा की लाडकी बहीण योजनेसाठी एकनाथ शिंदे साहेबांनी मोठे प्रयत्न केलेले आहे आणि त्या अंतर्गत त्यांच्या जागा पण चांगल्या पद्धतीने आलेल्या आहे. तर बघूया आता अजून जे बी काही होणार आहे तर सर्व माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर ए टू झेड मिळत असते, म्हणून व्हिडिओ पूर्ण बघत चला. सरकारी जे बी निर्णय होत असतात सर्व माहिती तुम्हाला लेटेस्ट अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम पाहायला मिळत असते, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघत चला. आणि तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवनवीन अपडेट आणि महत्त्वपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळते सर्वप्रथम. ठीक आहे, तर व्हिडिओला या व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की विचारा की आमचं हे हे बाकी आहे, ते ते बाकी आहे. तुम्ही आभार आधार डी बी टी वगैरे करून ठेवा, एन ओ के वाय सी करून ठेवा, ई के वाय सी करून ठेवा. हे सर्व कामं केल्यानंतरच तुम्हाला हे पैसे खात्यामध्ये जमा होणार आहेत. आणि बहुतेक त्यांना अजून एक रुपया पण मिळालेला नाही, तर त्यांना डायरेक्ट नऊ हजार सहाशे रुपये त्यांना खात्यामध्ये हे जमा होणार आहेत, नऊ हजार सहाशे. त्यामुळे ही मोठी अपडेट आहे, लाडक्या बहिणींसाठी खुशखबर आहे आणि सर्वात मोठी नवीन अपडेट तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर ज्यांना एक रुपया पण मिळाले त्यांना पण लवकरच पैसे हे जमा होणार आहेत आणि ज्यांना एकवीसशे रुपये म्हणजे अजूनपर्यंत मिळालेले नाही म्हणजे मिळणार आहेत तर त्यांना हे पैसे आता वाढ वाढ करण्यात आलेली आहे, रकमेत वाढ झालेली आहे.
त्यामुळे कोणीही आता या योजनेपासून वंचित राहणार नाही आणि सर्वांना हे पैसे आम्ही देणार आहोत असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सांगितलेलं होतं. त्यामुळे बघा, सर्वांसाठी ही मोठी अपडेट आहे, आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. सर्व आता ताई आता खुश झालेले आहेत कारण त्यांना एकवीस रुपये महिना आता मिळणार आहे. तसेच लाडक्या बहिणींसाठी बहुतेक अशा चांगल्या चांगल्या त्यांनी मोठ्या मोठ्या घोषणा केलेल्या आहेत. तर जे तीन तुम्हाला बघा आता सर्वीकडे चालू आहे की त्यांना तीन गिफ्ट मिळणार आहेत, तीन गिफ्ट मिळणार आहेत. तर तीन गिफ्ट काही मिळणार नाहीत, परंतु सर्वजण सांगत आहेत तीन गिफ्ट मिळणार आहेत. तर अशा पद्धतीने सर्वीकडे ही बातमी व्हायरल होत आहे की त्यांना तीन गिफ्ट मिळणार आहेत, ताईंना असं होणार आहे, तसं होणार आहे. परंतु बघा, तुम्हाला जे एकवीसशे रुपये आहेत ते त्यांनी सांगितलेलं होतं जाहीरनाम्यामध्ये, वचननाम्यामध्ये, ते तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहेत. खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात होऊन गेलेली आहे, म्हणजे जमा झालेले आहेत. तर सर्व बहिणींना हे पैसे आज उद्यामध्ये मिळणारच आहेत. त्यामुळे ताईंनो तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.